सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष, पुष्पांची वृष्टी, शंखांचा निनाद, तोफांची सलामी, फटाक्यांची आतषबाजी करत नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथे श्री दत्त जन्म सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला आहे. दत्त जयंती सोहळ्याच्या निमित्तानं भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीस पहाटे चारच्या सुमारास गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरी बाबांच्या हस्ते वेदमंत्रांच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला आहे. जन्म सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडल्यानंतर उपस्थित भाविकांना मंदिर परिसरात असलेल्या मैदानात आमटी भाकरी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. दत्त जयंती मंदिर परिसरात यात्रा भरली होती. या यात्रेमध्ये विविध प्रकारची स्टॉल दुकानदारांनी थाटली होती. नेवासा पंचायत समितीच्या आरोग्य विभागाच्या वतीनं कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरणाची व्यवस्था जुन्या गेस्ट हाऊसमध्ये करण्यात आली होती. नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीनं यात्रेत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस व होमगार्ड यांनी परिस्थितीवर नियंत्रण ठेवून बंदोबस्त केला होता. दत्तजन्म सोहळ्याच्या निमित्तानं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मास्क लावा, सुरक्षित अंतर ठेवा असं आवाहन दत्त मंदिर संस्थांच्या वतीनं करण्यात येत होतं.
हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा. माझं नमन या कलेला, माझं नमन या कलेला, मर्दानी खेळाला मानतो त्याला जीव ते प्राण. अशी ही श्री शिवकालीन खाण, कलेची आम्हा सर्वांना जाण आहे या पूर्ण जगाचे शान. करूया आता याचा बहुमान हो जी जी, करूया आता याचा बहुमान हो जी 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 जी. गौरव मर्दानी कलेचा, हा गौरव मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या.